तर मारहाणीचा हा सगळा घटनाक्रम कसा घडलेला होता पाहूयात.
तेवीस फेब्रुवारी रोजी गावातल्या एका मंदिराच्या भोंग्याचा आवाज तीव्र होता. त्यावेळी अभ्यास करणाऱ्या ज्ञानेश्वरीचं लक्ष लागत नव्हतं. तिनं सरपंच अनंत अंजान यांना फोन करून आवाज कमी करायला सांगितलं, पण दोन तास उलटूनही आवाज कमी झाला नाही. ज्ञानेश्वरीनं पंचायतीच्या कर्मचाऱ्याच्या घरी जाऊन भोंग्याचा आवाज कमी करण्यास सांगितलं, तेव्हा ज्ञानेश्वरीनं मांसाहार केल्यानं ती मंदिरात जाऊ शकत नाही असं उत्तर मिळालं. ज्ञानेश्वरीनं पुन्हा सरपंचांना कॉल केला तेव्हा त्यांनी पोलिसात तक्रार करण्यास सांगितलं. ज्ञानेश्वरीनं पोलीस ठाण्यात फोन करून तक्रार केली. दुसऱ्या दिवशी सरपंच त्याच्या लोकांना घेऊन ज्ञानेश्वरीच्या घरी आला आणि ज्ञानेश्वरीच्या परिवाराला धमकी देऊन घराशेजारीच पिठाच्या गिरण्या सुरू केल्याचा आरोप आहे. या सगळ्या प्रकाराविरोधात ज्ञानेश्वरीनं पोलिसांमध्ये पुन्हा तक्रार केली आणि त्याचाच राग मनात ठेवून सरपंचानं काही गुंडांच्या मदतीनं ज्ञानेश्वरीला बेदम मारहाण केली.